नमस्कार मंडळी, Annapurna चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण उपवासाचे साबुदाण्याचे वडे बनवाय बनवूया. साबुदाण्याचे वडे बनवण्यासाठी कोणकोणतं साहित्य लागते हे बघूया. इथे आपण एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, इथे चार बटाटे घेतलेले उकडून आणि इथे पाच ते सहा हिरवी मिरची घेतलेली कट करून. चला तर आता आपण साबुदाणा वडे बनवायला सुरुवात करूया. हे बघा, इथे आपण एक पातेलं घेतलेले आहे, त्यामध्ये आपण टाकूया साबुदाणा. हे बघा, साबुदाणा टाकलेला आहे, त्यामध्ये आपण टाकूया शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची आणि बटाटे. बटाटे असे एकदम असे बारीक बारीक करून टाकूया. हे बघा, सर्व असं एकजीव असं छान बटाटे, शेंगदाणे आणि हिरवी मिरची आणि साबुदाणा सर्व आपण मिक्स करून घेऊया. त्यामध्ये चवीपुरतं आपण मीठ टाकूया आणि मिक्स करून घेऊया. हे बघा, सर्व बॅटर आपलं मिक्स झालेलं आहे. चला तर आपण इथे एक कढई घेतलेली आहे, आपण गॅस चालू करूया आणि तेल गरम करून घेऊया. चला तर मग आता आता वडा बनवायला आपण सुरुवात करूया. एकदम असे जास्त जाड सुद्धा नाही करायचे आणि जास्त पातळ सुद्धा नाही करायचे. हे बघा, मीडियम साईजचा. चला तर आता आपण तेलामध्ये टाकूया. हे बघा, एकदम कमी गॅसवरती किती छान असे गोल्डन कलर येते आपल्या साबुदाणा वड्याला. हे बघा, साबुदाणा वडे आपले तळून तयार झालेले. हे बघा, साबुदाणा वडे आपले तयार झालेले छान अशा शेंगदाण्याच्या चटणीसोबत. चला तर तुम्ही सुद्धा या गरमागरम साबुदाणा वडे खायला. बाय.